त्या सभेत माझी बहीण मला असं म्हणते की मी दुष्ट राक्षस आहे आणि या राक्षसाचा म्हणजे माझा आमची बहीण नायनाट करणार.
अरे तुम्ही तर जित्या जिवंतपणे मुंडे साहेबांकडे पाठ फिरवली ना, तुम्ही गोपीनाथ गडाची कशाला चिंता? अरे किती घाणेरडं राजकारण.
santosh deshmukh हत्या प्रकरणाला धरून dhananjay munde सध्या टार्गेटवर पाहायला मिळत आहेत. dhananjay मुंडेंचा गेम कोण करतंय? आता या संदर्भानं काही जुन्या क्लिप सुद्धा व्हायरल होत आहेत. dhananjay munde आणि पंकजा मुंडे यांचं टोकाचं वैर एका काळी पाहायला मिळत होतं. आता लोकसभा निवडणुकीच्या अगोदर जरी हे एकत्र आले असले तरी सुद्धा अगोदरची जी भाषणं आहेत तर ती एकमेकांच्या विरोधातली भाषणं पाहायला मिळतात आणि या सगळ्या भाषणांचा संदर्भ देत असताना किंवा हे सगळे भाषणं सोशल मीडियावरती व्हायरल होत असताना कुठं ना कुठं तरी dhananjay मुंडेंचा गेम केला जातोय का असा सुद्धा सवाल उपस्थित केला जातोय.
बहीण बाई किती खाली जावं माणसं. आज वाटायला राजकारणच सोडून जावं, पण हे रामेश्वर आडसकरांना निवडून आणण्यापुरतं काम मला करावं लागेल ना.
मला माझी बहिणीने आरोप केला, म्हणली भाऊ माझा 2 नंबरवाला आहे. मी तुम्हाला विचारतो, माझं काहीतरी 2 नंबरचं आहे का? काय 2 नंबर? तुम्ही काय बोलताय ताई? एवढं काय भावाने केलंय? का पाण्यात एवढं बघताय? अरे त्यांचं कसलंही 2 नंबरचं जमतं रे बाबा, ते मोठ्याचे लेकर. आपलं कसं जमायचं? त्यांचं दारू जमल, पोषण आहार जमल, सगळं जमल, मोबाईल जमल, सगळं जमल. आणि मला तुम्ही म्हणता मी 2 नंबरवाला.
जुनं जे वैर होतं तर हे वैर पुन्हा एकदा नव्यानं आता उकरून काढलं जात आहे का? santosh deshmukh हत्या प्रकरणाला धरून dhananjay munde सध्या टार्गेटवर पाहायला मिळत आहेत आणि या सगळ्या प्रकरणाला धरून पंकजा मुंडे यांनी सुरुवातीला शांत राहणं पसंत केलं. मात्र 2-3 महिन्यानंतर आता पंकजाताईंनी santosh deshmukh हत्या प्रकरणाविषयी आता त्यांनी मत व्यक्त करायला सुरुवात केली आहे. dhananjay मुंडेंना शपथच घेऊ द्यायला नव्हती पाहिजे किंवा त्यांना मंत्रीपद जे आहे तर तेच द्यायला नव्हतं पाहिजे अशा पद्धतीनं पहिलं स्पष्ट अशा पद्धतीचं वक्तव्य पंकजाताईंनी केलं. त्याचबरोबर आता santosh deshmukh हत्या प्रकरणाविषयी पंकजाताई आता बोलत्या व्हायला लागल्या आहेत. सगळ्या गोष्टी अगदी पंकजाताई आता स्पष्टपणे बोलायला लागल्या आहेत आणि याच सगळ्या गोष्टींमुळे santosh deshmukh हत्या प्रकरणाला धरून पंकजा मुंडे आता स्पष्टपणे बोलायला लागल्या आहेत. आतापर्यंत 2-3 वक्तव्य पंकजा मुंडेंची या संदर्भात आली आहे. मात्र या सगळ्या गोष्टीला धरून ताई आता खूप उशीर झालाय अशा सुद्धा प्रतिक्रिया कुठेतरी उमटताना पाहायला मिळतात. मात्र पुन्हा हे वैर जिवंत होणार आहे का? भावा बहिणीचं जे काही वैर आहे ते मिटलेलं वैर पुन्हा एकदा या निमित्तानं जिवंत होणार आहे का, अशा पद्धतीनं सुद्धा सवाल कुठेतरी सोशल माध्यमांवरती उपस्थित केला जातो आहे. आणि जुने काही व्हिडिओ जे आहेत तर dhananjay munde यांचे जे जुने व्हिडिओ आहेत तर ते सुद्धा व्हायरल केले जात आहेत. मी एक दुष्ट राक्षस आहे आणि या राक्षसाचा मी नायनाट करेल अशी माझी बहीण म्हणते, हेच dhananjay munde एका भाषणामध्ये बोलता आहेत आणि तो सुद्धा व्हिडिओ सोशल मीडियावरती आता चांगला धुमाकूळ घालताना पाहायला मिळतोय. मंडळी, या सगळ्या गोष्टीला धरून तुमचं मत काय नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच व्हिडिओसाठी आपल्या Trend Marathi ला सबस्क्राईब करून ठेवा.